निंबाळकर दादा एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. चांगल्या चांगल्या शाळा बांधल्यात इंग्लिश मिडियमत आणि पोरांना चांगली सोय केली आहे. आणि मंदिर पण छान, म्हणजे मंदिर छान प्रकारे बांधलं आहे त्यांनी गावात. गावाला शोभा आल्या मंदिरामुळे. आणि अजून काय त्यांना भेटलं की एक वेगळीच ऊर्जा निर्माण होत्या.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लेंगरे गाव सोडले ते काहीतरी करून दाखवण्याची जिद्द मनात ठेवूनच. आता तुम्ही म्हणाल काहीतरी करायचे म्हणजे त्यांची घरची परिस्थिती बेताची असणार. लेंगरे गावचे सरकार असलेले नाईक निंबाळकर घरातील एक हसतमुख व्यक्तिमत्व दोन हजार पाच साली विट्यात आले ते स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करून दाखवण्यासाठी. अमृतराव दादा निंबाळकर यांना काहीही कमी नाही. शेकडो एकर जमीन असताना शेतीमध्ये त्यांनी स्वतः प्रचंड घाम गाळला. उच्च शिक्षित असलेल्या अमृतदादांनी विट्यात येऊन बस स्थानकाजवळ इलेक्ट्रॉनिक मॉल व इलेक्ट्रिक साहित्यांचे दुकान सुरू केले. गोड स्वभाव व व्यवसायात चिकाटी दाखवत त्यांनी Sangli रोडवर नाईक निंबाळकर हा इलेक्ट्रॉनिक मॉल सुरू केला. हे करत असताना त्यांच्या अर्धांगिनी सौ मीनाक्षीताई निंबाळकर याही घरी बसल्या नाहीत. प्रचंड जिद्दी आणि अतिशय कडक शिस्तीचे कृषी अधिकारी दशरथराव देशमुख म्हणजे डी डी देशमुख यांच्या त्या कन्या. त्यांनीही शांत न बसता भारती विद्यापीठात प्राध्यापिका म्हणून नोकरी केली. आपण सरकार असलो तरी बदलत्या काळानुसार आपणही बदलले पाहिजे हे त्यांनी ओळखले आणि अतिशय सरळ पण सरकार घराण्यातील अमृतराव दादा निंबाळकर यांनी आपल्या अर्धांगिनींना असलेला शिक्षणातला अनुभव कामी आणत पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली. त्यांच्या पत्नी सौ मीनाक्षीताई निंबाळकर यांनीही अतिशय ताकदीने संस्था चालवली. अनेक हातांना काम मिळाले. सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना उच्च प्रतीचे शिक्षण मिळाले आणि आज लेंगरे, Vita, सावळज आदी ठिकाणी ही शैक्षणिक संस्था मोठ्या दिमाखात उभी आहे आणि अमृतराव दादा निंबाळकर यांचा खंबीर पाठिंबा व भक्कम साथ या संस्थेस मिळाली आहे. लेंगरे गावात स्वतःच्या जागेत श्रीकृष्ण मंदिर उभारले आहे. गावातील भव्य हनुमान मंदिर उभारणीतही त्यांचा मोठा वाटा आहे. लेंगरे येथेही त्यांनी उच्च शिक्षणाची सोय करून गाव पांढरीला विसरलो नसल्याचे दाखवून दिले आहे. सहकारातही मुसंडी मारताना अमृत नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत प्रचंड व्यस्त असलेले हे व्यक्तिमत्व पहाटे मात्र नित्य नियमाने सायकल ग्रुपमध्ये हरवून जात सहकाऱ्यांसोबत जीवनाचा आनंद घेत आहे. अशा या व्यक्तिमत्वास Prime News team, cycle group व मित्र परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता त्यांच्या आईसाहेब काय म्हणाल्या ते पहा. नमस्कार, आज आपण लेंगरे येथे अमृतराव दादा निंबाळकर यांच्या घरी आलोय. आज आपण बघतोय की त्यांच्या आईसाहेब इथं आहेत. दादांच्या विषयी प्रचंड उत्सुकता गावामध्ये, विट्या शहरामध्ये प्रत्येकाला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की दादा याच गावात याच घरामध्ये लहानाचे मोठे झाले. आज त्यांच्या आईसाहेब इथं आहेत. आईसाहेब, काय सांगाल, दादांचं शिक्षण इथंच झालं का?
दादाचं शिक्षण इथं दहावीपर्यंत झालं.
बर.
पुन्हा अकरावी बारावी शांतिनिकेतन झालं.
बर.
नंतर मामांच्याकडे गेला तो श्रीरामपूरला, ग्रॅज्युएटपर्यंत तिकडं झालं शिक्षण, तिथं झालं.
बर बर बर. तिथं झालं का? हा हा हा.
ती लहानपणापासून शांत स्वभाव लहानपणा त्याला.
बर.
तसं चौघी बहिणी आणि दोघे भाऊ, आणि आमचं तसं कुटुंब सगळं एकत्र, सावत्र चुलत दत्तक.
बर. हम्म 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 हम्म.
आम्ही तसं सत्तावीस माणसं होतो घरात.
बापरे.
हा, आणि माझे सासरे, दोन सासवा, मालक, आई वडील येणं जाणं असायचं, पुतणे, पुतण्यांचं दोन चार दोन चार पुतण्यांच्या चौघी सुना माझ्या.
<laughs> हा. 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 हम्म हम्म
परत दादा मोठा झाला म्हणजे आदर करायचे एकामेकाचं.
हम्म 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 हम्म
लहान दादा लहानपणापासून आदरार्थीच वागत आला.
हम्म हम्म.
वडिलांचा आदर, आजोबाचा आदर, भाऊ भाऊजांचा आदर, थोरल्या मोठ्या बहिणींचा आदर.
बर.
माझी धाकटी मुलगी राजकोर आहे, तिच्यावर त्यानं वडिलासारखं प्रेम केलं.
हम्म.
दोघात सहा वर्षाचं अंतर आहे.
बर.
त्यानं तो सारखा लहानपणी तिला खांद्यावर घ्यायचा, खांद्यावर घ्यायचा.
हम्म हम्म हम्म.
नंतर काय त्यानं कधी मूल कधी खांद्यावर जवळ घेतलेलं बघितलं नाही त्यानं, स्वतःचे पण नाही आणि दुसरीचे पण नाही, पण तिला फक्त खांद्यावर तो घेत होता लहानपणी.
नाही का? हा. अरे बापरे.
हा हा.
<laughs>
मग लहानपणापासून शेतीची आवड, द्राक्षाची बाग लावली, काय करेल त्यात त्याला यश येणार.
बर. हा हा.
हा, माती धरली तर सोनं हातात, असं लहानपणापासून काय करेल त्यात यश.
बर. ये.
द्राक्षाची बाग लावली यश, मका लावली यश, ऊस लावला यश, मिरची लावली यश, टमाटो लावला यश, काय करेल त्यात यश येणार.
बर. हा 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 हा.
कधी हार मानली नाही त्यानं.
नाही नाही नाही.
रात्रभर पाणी पाजायला लागलं तर गड्याच्या मागं जाणार, बॅटरी घेणार, दिवसभर काम करणार, पुन्हा सगळ्याचा आदर करणार.
बर. हम्म.
वाईट शब्द, राग, क्रोधिष्टपणा त्याच्याकडे अजिबात नाही.
नाही अजिबात, बरोबर आहे.
क्रोध कधी त्याचा ऐकलाच नाही.
नाही नाही नाही. आज हेच दादा अं, विट्यात गेलेत आणि व्यवसायामध्ये अं, अक्षरशः त्यांना वेळ नसतोय, व्यवसायामध्ये गुरफटून घेतले त्यांनी आता.
हं, हं, हं. हा, बरोबर बरोबर आहे. हा हा, तो कसा आहे म्हणजे आपण काय म्हणतो, चार बाजूला लक्ष असणं, अष्टावधानी, अष्टावधानी त्याचा स्वभाव आहे लहानपणापासून.
असं. बर.
अगदी लहान असताना माडीवर झोपायचे.
हम्म.
आमचं पूर्वीचं पण घर बऱ्यापैकी मोठं होतं, शंभर आखण्याचं.
हम्म हम्म हम्म.
सगळी लहान मुलं माडीवर झोपायची आणि दारात अंगणात कोंबड्याची घर बांधलेलं होतं.
हम्म. हम्म.
बोके मुंगूस येणार रात्री.
हम्म.
बोका आल्याबरोबर एक कोंबडी ओरडायला लागल्याबरोबर दादा कोण नाही आला, एकटा पळत आला पहाटे तीन वाजता रात्री खाली पळत आला.
हम्म हम्म. बर. हा.
आमच्यात यात्रेचे दिवस होते, त्यामुळे मेहुणे बिहुणे होते आमचे.
हा.
कोण सुद्धा उठलं नाही. दादा उठून बॅटरीनं कुत्र्याला बोलवून बोका बोका बाजूला सारून कोंबडी होती ती कोंबड्यांचे दार लावलं. असं त्याचं लहानपणापासून हा जनावराचा नाद तसाच.
<laughs> आज शिक्षण संस्था ट्रॅक्टर पण चालवत होते.
लहानपणापासून ट्रॅक्टर चालवायचा. हो, ट्रॅक्टर लहानपणापासून बारा दहा वर्षापासून ट्रॅक्टर गाडी पोहायला.
बर, ट्रॅक्टर चालू. आता दादा अमृतराव दादा शिक्षण संस्थेमध्ये अं, त्यांनी स्वतःला वाहून घेतले.
हं, हं,
आज Vita असेल, लेंगरे असेल, त्यानंतर सावळज असेल, या ठिकाणी त्यांनी शिक्षण संस्था काढल्या, अनेक मुलांना ते शिकवत आहेत.
हं. बरोबर हा. हं. होय.
तुम्हाला काय वाटतंय?
मला प्रचंड आनंद वाटतो. त्यानं गोरगरिबाची फी माफ करतो, त्यासाठी सुद्धा मला प्रचंड आनंद वाटतो.
हा.
माझं समाधान होतं का तर गरिबाचं मूल शिकलं, माझं ना दादाचं नाव जगविख्यात व्हावं असं मला वाटतं.
हम्म.
आणि प्रचंड मोठा होऊ दे, पुढं पुढं मुलांना फुकट शिकवू दे असं माझी इच्छा आहे.
बर बर बर.
असा माझा दादा मोठा होऊ दे, Sangli जिल्ह्यातला एक नंबरचा मोठा उदार अंतकरणाचा, म्हणजे श्रीमंतीनं असण्यापेक्षा नावलौकीनं उदार अंतकरणानं मोठा माणूस होऊ दे अशी माझी इच्छा आहे.
हा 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 हा. आज दादांच्या विषयी बोलताना तुमचे डोळे भरून आले.
होय.
मग आज तेच दादा विट्यात राहायला गेले, तुम्हाला एकटं एकटं वाटतंय का?
हं. नाही वाटत. माझा मुलगा अतिशय चांगला, दररोज संध्याकाळी मला फोन करणार, काय पाहिजे ते सगळं देणार.
<laughs> बर
माझी सून चांगली, नातवंड चांगली आहे ती.
बर.
आणि आता येऊन गेला एवढ्यात.
हा हा हा.
आणि लगेच विचारलं तुला काय काय खायला आणू दे, म्हणलं काय नको, हाय तेच आहे बरंच आहे म्हणलं.
<laughs>
हां.
तुमची काळजी घेतात बरेच.
घेतो हो, तब्येत चांगली.
हा.
हं,
तर आज या दादांचा वाढदिवस आहे.
हं,
आज बऱ्याच विट्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांच्याकडनं त्यांना शुभेच्छांचा वर्षाव आत्तापासूनच व्हायला लागलाय.
हं.
असं अं, तुम्ही कधी असं वाटतं का की अं, विट्याला जाऊन दादांच्या जवळ राहावं किंवा काय?
वाटतं की मला वाटतं, पण मी इथं राधाकृष्णाचं मंदिर बांधले, त्यामुळे मी इथं बिझी इतकी झाले की देवापासून सोडावं का दादाला धरावं असं मला कधी कधी होतं.
हा. होतंय.
हं.
ही मंदिराची संकल्पना कशी सुचली?
मी काय लहानपणापासून कृष्ण भक्त आहे आणि माळकरी पण आहे पांडुरंगाची.
बर बर.
पंढरपूरला जात असते वारीला, आता कालच जाऊन आले पंढरपुरातनं.
जाऊन आला.
हो, परवा दिवशी आले.
बर बर. हम्म, हम्म, हम्म. मग ते दादानी तुम्ही सगळ्यांनी दादा संकल्प करून दादांनी मंदिर बांधलं.
हं. दा मंदिर सगळ्यांनी माझीच आहे संकल्पना, पण दादांनी चांगली मदत केली मला, आर्थिक पण आणि शारीरिक पण चांगली.
हा. बर बर बर. आज एवढी सगळी शेती असताना मग त्याकडे कसं लक्ष देता?
हं. आता काही शेती आता दोन भावात विभाजन झाले दोन वर्षात.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी काय नव्हतं. मी पूर्वी मी पण शेती करायला कट्टर आहे.
हम्म, हम्म. बर.
मी मला मी शेतीला फार हुशार आहे.
अरे वा. हम्म,
पण आता मी देवाच्या नादाला लागल्यापासून वय पण झालं, कोरोनापासून शेती सोडून दिली मी आता वीस सालापासून.
हम्म. बर.
हं,
आत्ताच येऊन गेले दादा म्हणून तुम्ही सांगितलं, त्याच दादांचा आता उद्या वाढदिवस आहे.
हं, हां.
काय काय सांगाल तुम्ही थोडक्यात?
सांगेन की असाच मोठा होत राहा, शिक्षण संस्था निघू दे, अनेक काय निघू दे, कारखाने निघू दे, मुलगा पण त्याचा राहणार चांगला आहे, मुलगी पण चांगली आहे.
हम्म,
असं जगाचं कल्याण कर आणि असं नावारूपाला येऊ दे तुझी संस्था, नावारूपाला येऊ दे, मोठा हो असाच.
हम्म.
आणखीन एक सांगते की माझी इच्छाशक्ती प्रबळ आहे लहानपणापासून.
हा. बर.
माझी अंत जी मनात असेल ती हळूहळू होत राहते.
हम्म.
त्यामुळे माझ्या दादाच्या विषयी सुद्धा इच्छाशक्ती प्रबळ आहे बाई, याविषयी, मुलींच्या विषयी.
हम्म.
मी मुलींना किती पण आपल्या ह्याच्यातले नवरे आले तर मी दिले नाही.
हम्म.
माझी एक इच्छा होती मुलींना I S अधिकारीच द्याच.
बर बर बर.
त्याप्रमाणे मी माझ्या दोन्ही मुलींना मी I S अधिकारी दिली नवरे बघून.
बर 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 बर.
अशी माझी इच्छाशक्ती प्रबळ आहे.
हा हा हा.
तशी माझी इच्छा असेल तर माझा दादा अनेक मोठा मोठा होत राहणार.
हा हा हा.
मी जिवंत आहे तोपर्यंत पण माझ्या मृत्यूनंतर पण मी माझी अशी परमेश्वराला साकड आहे.
हम्म.
माझा अतिशय चांगला मुलगा आहे, म्हणजे साधारणतः राम म्हणलं तरी काय कमी पडणार नाही, असा माझा मुलगा.
बर बर बर. हा हा. ह्या दादांच्या घरामध्ये आज आपण आलोय. आज त्यांच्या आईसाहेबांशी चर्चा केली. आता त्यांनीच सांगितलं की दादांचा राग कधीच कोणी बघितला नाही. आम्हालाही आमच्या सायकल ग्रुपच्या माध्यमातून असो किंवा विट्यातील परिसरामध्ये व्यापाऱ्यांच्या मध्ये वावरताना कुणीही असं म्हटलं नाही की दादा माझ्यावर चिडलेत आणि रागावलेत. असं हे व्यक्तिमत्व आज शिक्षण संस्था असो, श्रीकृष्ण मंदिर असो, घरची शेती, आईसाहेबांच्याकडे लक्ष देणं असो, त्याचबरोबर विट्यातील सर्वसामान्य लोकांना उच्च प्रतीचं शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी शिक्षणामध्ये स्वतःला वाहून घेतले. अगदी फायदा न बघता खिशातले पैसे घालून त्यांनी शिक्षण संस्था आजपर्यंत चालवायचं काम केले. अशा या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण आईसाहेबांच्याकडे आलो तर त्यांनी सांगितलं की आमचा दादा खूप मोठा व्हावा हीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना राहील.